नमस्कार मित्रांनो, MarathiTechWorldमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी अजून एक सॉफ्टवेअर घेऊन आलेलो आहे, ज्याचा वापर करून तुम्ही तुमच्या कम्प्युटरची किंवा लॅपटॉपची स्क्रीन फ्रीमध्ये रेकॉर्ड करू शकता. त्या स्क्रीन रेकॉर्डिंग सॉफ्टवेअरचं नाव आहे bandicam. Bandicam तुम्हाला वापरायचं असेल तर ते पहिल्यांदा तुम्हाला डाउनलोड करून इन्स्टॉल करावं लागेल. त्याच्यासाठी तुम्हाला कोणताही एक ब्राउझर ओपन करावं लागेल. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे bandicam, bandicam download. Bandicam download search केल्यानंतर तुम्हाला एक वेबसाईट मिळेल, bandicam स्क्रीन रेकॉर्डर डाउनलोड. याच्यावरती जर जा, याच्यामध्ये तुम्हाला इथं डाउनलोड bandicam 2025 म्हणजे 2025चं व्हर्जन तुम्हाला मिळेल. इथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तुम्हाला जर ओल्डर व्हर्जन डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. आता मला 2025चं व्हर्जन डाउनलोड करायचं आहे, त्यामुळे मी इथं क्लिक करतो. आता हे व्हर्जन डाउनलोड व्हायला, सॉफ्टवेअर डाउनलोड व्हायला 1-2 ते 3 सेकंद लागतील. आता हे डाउनलोड झालेलं आहे. मी डाउनलोड फोल्डरमध्ये जातो आणि त्याला इन्स्टॉल करतो. इन्स्टॉल करण्यासाठी मला त्याच्यावरती डबल क्लिक करायचं आहे. त्यानंतर इन्स्टॉलेशन सेटअप चालू होईल. आता इथं मला इंग्लिश लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. Okay, next, I agree, next, install. एक 5 सेकंदामध्ये इन्स्टॉलेशन होऊन जाईल. त्यानंतर तुम्ही हे सॉफ्टवेअर वापरू शकता. आता माझं इन्स्टॉलेशन कंप्लीट झालेलं आहे. मला हे जर सॉफ्टवेअर वापरायचं असेल तर मला त्याच्या आयकॉनवरती जाऊन डबल क्लिक करावं लागेल. त्याच्यासाठी मला काय करायचं आहे, मला डेस्कटॉपला जायचं आहे. डेस्कटॉपवरती गेल्यानंतर मला इथे त्याचा आयकॉन दिसेल, त्याच्यावरती डबल क्लिक करावं लागेल. हे डबल क्लिक केल्यानंतर सॉफ्टवेअर ओपन होईल. सॉफ्टवेअर ओपन होऊन जाईल. याच्यामध्ये तुम्हाला हा ऑप्शन येईल, याच्यामध्ये तुम्ही नो करू शकता. तुम्ही इथं बघू शकता, इथं मल्टिपल ऑप्शन्स आहेत. इथं तुम्हाला जर रेकॉर्डिंग सिलेक्टेड एरियाचं करायचं असेल तर फक्त इथं क्लिक करून तुम्ही एका स्पेसिफिक सिलेक्टेड एरियाचं रेकॉर्डिंग करू शकता, तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी स्क्रीन. त्यानंतर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे, त्यानंतर रेकॉर्डिंग चालू होईल. आता मला फुल एरियाचं करायचं आहे, त्यामुळे हे बंद करतो मी. याच्यामध्ये परत एक ऑप्शन आहे फुल स्क्रीन. फुल स्क्रीनमध्ये परत मल्टिपल ऑप्शन आहेत. तुम्हाला ऑल डिस्प्ले, जर तुम्ही एकापेक्षा दोन, एकापेक्षा जास्त डिस्प्ले म्हणजे मॉनिटर वापरत असाल तर आणि सगळ्यांचं रेकॉर्डिंग करायचं असेल तर ऑल डिस्प्ले करावं लागेल. नसेल तर तुम्हाला तुमचा एकच स्क्रीन असेल तर डिस्प्ले 1. त्यानंतर स्पेसिफिक विंडो, तुम्हाला स्पेसिफिक विंडोचं जर रेकॉर्डिंग करायचं असेल तर हा ऑप्शन सिलेक्ट करावा लागेल. त्यानंतर अराउंड माऊस आहे, म्हणजे तुम्ही जसं जसं माऊस स्क्रीनवरती फिरवाल त्या एरियाचं रेकॉर्डिंग होऊन जाईल याच्यामध्ये. आणि त्यानंतर शेवटचा ऑप्शन आहे ऑडिओ ओनली. याच्यामध्ये तुम्हाला फक्त ऑडिओचं रेकॉर्डिंग करायचं असेल तर हा ऑप्शन सिलेक्ट करू शकता. आता मी फुल स्क्रीन करतो डिस्प्ले 1 आणि हे स्क्रीन रेकॉर्डिंग करून दाखवतो. मी फुल स्क्रीन केलेलं आहे. आता याच्यामध्ये फुल स्क्रीन केल्यानंतर मला ऑडिओमध्ये जावं लागेल. ऑडिओमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा मला बघावं लागेल की माझा जो माईक आहे तो इनेबल आहे का. मी ॲडव्हान्समध्ये जातो. ॲडव्हान्समध्ये गेल्यानंतर इथं स्पीकरवरती बाय डिफॉल्ट, डिफॉल्ट स्पीकर आणि मायक्रोफोनमध्ये मला जाऊन माझा माईक सिलेक्ट करावा लागेल. तर माझा माईक आहे मायक्रोफोन USB audio 1.0, हा मी सिलेक्ट करतो. याचा व्हॉल्यूम मला हाय ठेवायचा आहे, 100% ठेवायचा आहे.
त्यानंतर सेकंडरी डिव्हाइस असेल तर इथून सिलेक्ट करू शकता. आता माझ्याकडे एकच डिव्हाइस आहे, त्यामुळे मी इथं सेव्ह करून हा सिलेक्ट करून याला ओके करतो. याच्यामध्ये परत मल्टिपल ऑप्शन आहे. तुम्हाला वेबकॅम वापरायचं असेल तर इथे वेबकॅम वापरू शकता. तुम्हाला माऊस वरती क्लिक करून माऊसचा कर्सर शो करायचा असेल रेकॉर्डिंगमध्ये तर तिथून हा ऑप्शन आहे. माऊस इफेक्ट, क्लिक इफेक्ट जर तुम्हाला शो करायचा असेल रेकॉर्डिंगमध्ये तर इथं हा इफेक्ट आहे, त्याचा कलर वगैरे चेंज करू शकता तुम्ही. त्यानंतर बरेचसे ऑप्शन आहेत. लोगोमध्ये जाऊन तुम्ही लोगो अटॅच करू शकता, इथं टेक्स्ट ॲड करू शकता तुमच्या रेकॉर्डिंगमध्ये. परत ऑप्शन्समध्ये जाऊन बरेचसे साऊंड इफेक्ट्स वगैरे तुम्ही टाकू शकता. तर मला काय करायचं आहे, मला सिम्पल रेकॉर्डिंग करायचं आहे, त्यामुळे मग मी फक्त माऊसचा नाही, फक्त मी ऑडिओसाठी माझा मायक्रोफोन सिलेक्ट केला आणि मी ओकेवरती क्लिक केला. आता ओकेवरती क्लिक केल्यानंतर मी रेकॉर्डिंग करायला रेडी आहे. आता याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्ही बघू शकता माझा माईक काय झालेला आहे, इनेबल आहे. आता मला काय करायचं आहे, फुल स्क्रीन करायचं आहे. मी इथूनही सिलेक्ट करू शकतो फुल स्क्रीन आणि इथं मला मल्टिपल ऑप्शन आहेत. मला इथं इथूनही रेकॉर्डिंग चालू करता येतं किंवा F12 दाबलं तरी रेकॉर्डिंग स्टार्ट आणि स्टॉप होतं किंवा इथेही रेकॉर्डिंगचं ऑप्शन आहे. आता मी इथं क्लिक करून रेकॉर्डिंग चालू करतो. आता इथे केल्यानंतर माझं रेकॉर्डिंग चालू झालेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता हा काउंटर वाढत आहे, याचा अर्थ रेकॉर्डिंग चालू झालेलं आहे. हे टूल वापरायला खूप इझी आहे. आता माझा साऊंड आणि व्हिडिओ फुल स्क्रीन रेकॉर्ड होत आहे. आता मी जे काही स्क्रीनवरती करता ते सगळं रेकॉर्ड होत आहे. आता तुम्ही यांच्या वेबसाईटला जाऊन जर यांचा प्लॅन बघितला तर तुम्हाला याच्यामध्ये त्यांचा मल्टिपल प्लॅन दिसेल. तुम्ही इथून तुम्हाला जर परचेस करायचं असेल तर त्याची ॲन्युअल फी वगैरे पे करून तुम्ही परचेस करू शकता. तुम्ही जर हे जर व्हर्जन तुम्हाला पाहिजे असेल तर 2.7 $2.78 सेंटमध्ये तुम्ही 1 इयरसाठी परचेस करू शकता. किंवा याच्यामध्ये लाईफ टाईम परचेस करायचं असेल तर $44.96 सेंटमध्ये तुम्ही परचेस करू शकता. जर बिझनेस आणि एज्युकेशन लायसन्स जर तुम्हाला परचेस करायचे असेल तर त्याचे पण ऑप्शन्स आहेत. याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला जर कोणतं घ्यायचं असेल तर तुम्ही डिस्काउंट रेटमध्ये 5 वर्षासाठी वगैरे घेऊ शकता. तर तुम्ही डाउनलोड करा, वापरून बघा. आता हे माझं रेकॉर्डिंग चालू आहे. आता मी तुम्हाला ते रेकॉर्डिंग स्टॉप करून दाखवतो आणि रेकॉर्डिंग कसं झालेलं आहे ते पाहू. आता मला रेकॉर्डिंग स्टॉप करण्यासाठी परत माझ्याकडे दोन ऑप्शन आहेत. त्याच्यामध्ये मला F12 दाबावं लागेल तरी होऊन जाईल रेकॉर्डिंग स्टॉप, नसेल तर इथं ऑप्शन आहे, इथं क्लिक केला तरी स्टॉप रेकॉर्डिंग होईल किंवा इथं क्लिक केला तरी स्टॉप रेकॉर्डिंग होईल. आता मी इथं क्लिक करून माझं रेकॉर्डिंग स्टॉप करून दाखवतो. आता माझं रेकॉर्डिंग स्टॉप झालेलं आहे. इथं काउंटर तुम्ही बघू शकता, इथं काउंटर थांबलेला आहे, रेकॉर्डिंग स्टॉप झालेलं आहे. आता हे रेकॉर्डिंग स्टॉप झालेलं मला पाहायचं आहे, तर पाहण्यासाठी मला इथं एक आयकॉन आहे आउटपुट फाईल, याच्यावरती क्लिक करावं लागेल. याच्यावरती क्लिक केल्यानंतर ही माझी फाईल आहे रेकॉर्ड झालेली, ही आताची रेकॉर्ड झालेली लेटेस्ट फाईल आहे. ही फाईल मला काय करायची आहे, ही फाईल ओपन करायची आहे किंवा मला ह्या लोकेशनला जाऊन मी फाईल ही पाहू शकतो. या लोकेशनला गेल्यानंतर मला इथे क्लिक केल्यानंतर मी डायरेक्ट त्या फोल्डरमध्ये जाईल. आता ही लेटेस्ट फाईल माझी, ही फाईल लेटेस्ट फाईल आहे. आता ही फाईल मी ओपन करण्यासाठी मला काय करावं लागेल, ह्या फाईलला मला याच्यातून मला कोणत्याही मीडिया प्लेअरमध्ये वगैरे जाऊन याला रन करून पाहावं लागेल. आता मी मीडिया प्लेअरमध्ये ती फाईल ओपन करतो, आपण बघू कसं रेकॉर्डिंग झालं.
तर इथे केल्यानंतर माझं रेकॉर्डिंग चालू झालं. तुम्ही इथं बघू शकता हा काउंटर वाढत आहे, याचा अर्थ रेकॉर्डिंग चालू झालेला आहे.
हे टूल वापरायला खूप इझी आहे. आता माझा साऊंड आणि व्हिडिओ फुल स्क्रीन रेकॉर्ड होत आहे. आता मी जे काही स्क्रीनवरती करताय ते सगळं रेकॉर्ड होत आहे. आता तुम्ही यांच्या वेबसाईटला जाऊन जर यांचा प्लॅन बघितला तर तुम्हाला याच्यामध्ये त्यांचा मल्टिपल प्लॅन दिसेल. तुम्ही इथून तुम्हाला जर परचेस करायचं असेल तर त्याची ॲन्युअल फी वगैरे पे करून तुम्ही परचेस करू शकता. जर हे जर व्हर्जन तुम्हाला पाहिजे असेल तर 2.7
तर जे काही चाललेलं आहे स्क्रीनवरती ते पूर्ण रेकॉर्डिंग चाललं आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता, इथं त्यांचा bandicam.comचा काय आहे, वॉटरमार्क येतो. तुम्हाला जर वॉटरमार्क नको असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, रजिस्टर व्हर्जन डाउनलोड करावं लागेल. आणि जर तुम्हाला जर प्लॅन परचेस करायचं असेल तर तुम्ही प्लॅन परचेस करू शकता, त्यांना वॉटरमार्क वगैरे निघून जाईल आणि 10 मिनिटाचं लिमिट आहे ते लिमिट पण हटून जाईल. तर खूप इझी आहे वापरायला, तुम्ही वापरून बघू शकता. हा व्हिडिओ तुम्ही एखाद्या एडिटरमध्ये टाकून तुम्हाला एडिट करायचं असेल तर एडिट करू शकता. त्यानंतर हे सॉफ्टवेअर लाईट वेट आहे, साध्या कॉन्फिगरेशनवरती पण चालून जातं. तर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही वापरून बघा. चला तर मग आपण इथं थांबू. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल MarathiTechWorldला सबस्क्राईब.